शाडूची माती मूर्ती पर्यावरण स्नेही असते, म्हणूनच ती खाडीत विसर्जन केल्यास काहीच हानी होत नाही असा गैरसमज अनेकांच्या मनात आहे. मात्र शाडू माती देखील जैवविविधतेला धोका निर्माण करू शकते. मोठ्या प्रमाणात शाडू मातीच्या मूर्तीचं खाडीत विसर्जित केल्यास जैवविविधतेला धोका पोहोचू शकतो, असं पर्यावरण अभ्यासकांचं मत आहे. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन पाठवलं आहे. याबाबत सरकारकडून जनजागृती करण्याची विनंतीही करण्यात आली आहे. शाडू माती जरी नैसर्गिक असली तरी ती नदीच्या काठावरून आणलेली चिकणमाती असते. ती खाडीत मिसळते तेव्हा खाऱ्या पाण्यात तिचं विघटन झपाट्यानं होत नाही. त्यामुळं मोठ्या प्रमाणावर अशा मातीच्या मूर्तींचं विसर्जन झाल्यास तिथे गाळ वाढतो. परिणामी पाण्याचा प्रवाह अडतो आणि मासळीचा नैसर्गिक नागरिकांचं कर्तव्य मूर्तीसोबत टाकले जाणारे रंग, हार, कापड, थर्माकोल, प्लास्टिक यामुळे तर थेट प्रदूषणाला आमंत्रण मिळत असल्याचं ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञांनी सांगितलं. केंद्र सरकारनं ठाणे खाडीला रामसर स्थळाचा दर्जा दिलाय. त्यामुळं खाडीचं प्रदूषण रोखणं हे प्रत्येकाचंच आद्य कर्तव्य आहे. अधिवास बाधित होतो. प्रशासन वारंवार कृत्रिम तलावांचा वापर करण्याचं आवाहन करत आहे. घरगुती विसर्जन, टाकाऊ मातीचा पुनर्वापर, जलकुंड आणि घरातच विसर्जन हे पर्याय उपलब्ध असताना खाड्यांमध्ये मूर्ती विसर्जन करण्याचे कुठलेच पर्यावरण कारण उरत नसल्याचं पर्यावरणप्रेम्यांचं म्हणणं आहे. यामध्ये लोकांमध्ये जागृती नसल्यानं शासनाकडून ती केली जावी अशी विनंती भाजप महिला मोर्चाच्या उपाध्यक्षा रक्षा यादव यांनी केली आहे.
शाडूची माती पर्यावरण स्नेही असते असा अनेकांचा गैरसमज आहे. यापासून देखील हानी होऊ शकते. शाडूच्या मातीपासून मोठ्या प्रमाणावर मूर्त्या विसर्जन केल्यानंतर जैवविविधतेला धोका निर्माण होऊ शकतो असा अभ्यासकांचं मत आहे. याबद्दलचंच पत्र देवेंद्र फडणवीसांना आज आपण दिलेलं आहे. शासनाकडून याबद्दलची जनजागृती व्हावी असं आपण त्यांना मागणी केलेली आहे. गणेश उत्सव सुरू होत आहे, त्याआधीच आपले मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री याबद्दलचा काहीतरी पर्याय काढतील आणि आपण खाडीजवळ मोकळा श्वास घेऊ शकू अशी मी आशा बाळगते.